ते आपण काय होता ते
हा काय ना काहीतरी होता.
ना
हा वाघ बी असायचा, भीती वाटते रे.
यायचं जमे झालं.
मस्त आता पहिला झोळून घालून घेऊ. साहित्य का सगळं डबा आणलाय. मित्रांनो, झोळण घालण्यासाठी आपण ही साडी आणली, कारण का याच्यावरती मासे सगळे क्लिअर दिसतील, त्याच्यामुळे आपण पिवळं झोळण घेऊन आलोय. साडी आणले, साडी आपल्याला आथरायची आणि याच्यामध्ये का आपण या डब्यामध्ये गव्हाचं पीठ आणले. तर चला फटाफट डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करू. बघूया आपण झोळण घालून आपल्याला बांगडे मासे आणलेत. बांगड्या माशांची एक जबरदस्त रेसिपी बनवायची.
गेली एक इथं होती एवढ्या पा गेली तिकडे तिकडे अरे जा आता नीट हा तू धर तिकडे आधी साडी मारण्याची लांब आहे. हां हां घे तिकडे, घे तिकडे, घे.
पास ना
मला इकडे राहू दे अशी, इकडे इथं दगड ठेवणार आहे.
वर दगड ठेव त्याच्यात, एक दगड ठेव त्याच्यात. पक्क मासं गेलं पक्क
एका जोळणं चालत
पक्क. दगडी जास्त टाक रे याच्यात,
दगडी मध्ये नाही जास्त टाकू, दगडी नको टाकू,
मध्ये टाक ना दगडी.
दगडी लय नको टाकू, वर नाही पटापट कडेला मोठा दगडी नको टाकू,
नाही.
कारण कडेला विषय काय होता माहिती का?
तर मंडळी फायनली आपण आहे ना झोळण पहिलं घातलेलं ते आपण आहे ना फक्त पाण्यातल्या पाण्यात घातलं होतं. ह्या वेळेस आपण आहे ना एक कोपरा तिकडे डायरेक्ट वरती काढलाय खडकावरती आणि इकडे इकडे वरती काढलाय, म्हणजे मी त्या बाजूला गेल्यावरती पाण्यात नको यायला.
पहिलं कोपऱ्या दगड ठेवून
पाणी हल्ल्यावरती मित्रांनो सगळे मासे पळून जातात. मित्रांनो पीठ घेतलंय आपण, आता पीठ परत एकदा टाकून घेऊ आपण.
पहिला तिला पहिले मोठा लागले
चिलाप्या पण मित्रांनो जबरदस्त.
हे इथंच आहे, हे इथंच तिला प्यायचं जातो वर पीठ नीट कालवतो, पीठ भरपूर टाक. काय झालं
तर मंडळी फायनली आपलं परत एकदा झोळण घालून झालंय. आता बघूयात आपण 15 ते 20 मिनटं मित्रांनो, 15 ते 20 मिनिटामध्ये मासे लगेच जमा होतात. आता आपण एकदा झोळण काढूयात. आता बघू आपलं झोळण्यामध्ये किती मासे येतात ते. तर मित्रांनो फायनली का आपण मस्त बांगडे साफ केलेत आणि आता रवी लागलाय मॅरिनेट करायला. इकडे चूल पण पेटवले मस्त आणि आपले ना झोळण मित्रांनो घातले. आता मस्त 10-15 मिनिटांनी आपलं रेसिपी झाल्यावरती आपण झोळण काढणार आहे. कांदा मसाला, फिश फ्राय मसाला, मिरची पावडर आणि बारीक मीठ घेऊन आलो आहे. यावेळेस आपण हळद विसरून आलो आहे, तरी आपण ॲडजस्ट करून घेऊ. मस्त आपल्याला एका बांगडे मासे साफ केलेत, याला मस्त आपण आता मॅरिनेट करून घेऊ. रवी तोपर्यंत मस्त मसाले फोडून घेतोय आणि चूल पण मस्त पेटवले रवीने. सगळ्यात पहिल्यांदा आपला फिश फ्राय मसाला आहे मित्रांनो. फिश फ्राय मसाला एक टाकून घेऊ, जास्त टाकू नको, बस
जास्त नाही रे.
कांदा मसाले, कांदा मसाला जास्त टाक वाटला तर टेस्ट कांदा मसाल्याला ते जास्त येते. मीठ टाकून घेतलं मित्रांनो, कांदा मसाला टाकल्यावरती मीठ टाकले. त्यानंतर लाल मिरची पावडर जास्त नाही टाकणार मित्रांनो, घरगुती लाल मिरची पावडर आहे. आपली घरगुती म्हणल्यावर तिखट असते. आणि तेल आपल्याला जास्त टाकायला लागेल कारण का अख्ख्या मसालेत ना आपल्या माशांना लागले पाहिजेत. तर मंडळी फायनली मस्त आपण आहे ना तेल टाकले. आता रवी लागलाय मस्त आपल्या माशांना मसाले लावून घ्यायला. आपल्याकडे भेटतंय बांगडा, कटला, शिलन म्हणजे चोपडा म्हणतात मित्रांनो, आणि चिलापी. एवढे मासे आपण विकतोय मित्रांनो. इकडे आपल्या औफ्या भागामध्ये आपण मासे विकायला घेऊन जातोय. तर असंच मित्रांनो याच्यावरती आता थोडा टाईम तवा उलटा घाल रवी, तवा उलटा घालू म्हणजे आपलं मस्त मासे मॅरिनेट होऊन जाते. याच्यावरती मित्रांनो तवा उलटा घालू म्हणजे आपलं मासे चांगले मॅरिनेट होते. भेटतात ना करून.
भेटतेत ना.
तर बघा मित्रांनो बाबाच नाही तर खेकडे शोधतात खोदून. तर एक खेकडे भेटले बाबांना, दाखवा बाबा खेकड ती. हो एक खेकडे भेटले खोदून, अजून पण उचकायला लागलेत बाबा. भेटले का?
भेटले ती.
हां हां,
ती निघाय कठीण आहे ना.
तिला कपारीत बसते का ना?
हा मग.
आता भेटले तेवढे आहे का?
हा, जरा बारीक होती का नाही.
हां का मित्रांनो बाबांना इथे एक खेकडे भेटले बघा. एक खेकड बाबांनी पकडले आधी आपण यायच्या अगोदर. जेव्हा आपण रेसिपी बनवतो तेव्हाही ना बाबा खेकडे खोदत होते.
तर बाहेर काढले का खेकड बारीकच मित्रांनो. आताच्या वेळेस या का एवढले खेकडे असतात बारीक बारीक, पण बाबा बोलतो एवढ्याच खेकड्यांना टेस्ट जास्त असते आणि मांदा म्हणजे मांदा जास्त असते का नाही बाबा?
हम्म.
फायनली आपली चूल पण मस्त आता रवीने जाळ केलाय, इजली होती आणि आपले मासे मस्त मॅरिनेट करून झालेत, मस्त मसाले लागलेत मित्रांनो. आणि मस्त रवीने तवा पण ठेवलाय. आपण आताच मित्रांनो झोळणाकडे गेलो होतो, झोळणावरती जबरदस्त मासे आलेत आपले मासे. आता बांगडे मासे मस्त तळून घेऊ आणि मग आपण जाऊ झोळण काढायला का नाही रवी? तर मित्रांनो मस्त मोठे मोठे मासे आलेत आपल्या झोळणावरती, तेल पण आताच आपले. आणि मित्रांनो जास्त तवा तापल्यावरती डायरेक्ट जाळ होतं याच्यामध्ये. आपण जेव्हा आपण आलतो,
मी नव्हतो रे तवा.
हां मी आलतो मित्रांनो, उपसून मासे पकडलेले तेव्हा डायरेक्ट टोपामध्ये जाळ झाला होता. तसा आपल्या तव्यामध्ये जाळ नको व्हायला. हां हां टाक मासे टाक, जाळ नको करू बाबा, सगळे मासे जातील जळून.
करू का? जाळ करू.
तेव्हा बरा तरी मासे नव्हते टाकले मी. हळू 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 हळू. मस्त पटापट टाक. 2, एक नंबर
अरे बेकार काम आहे.
टाक. ह्या बाजूने एक टाक. जाळ कमी कर थोडा. तर मंडळी ह्या का आपण मस्त मासे टाकलेत. जाळ कमी कर रवी, मासे जळून जातील. मंडळी ह्या का मस्त आपले मासे आहेत ना, उलटे करायचे आपल्याला. जाळ सगळा रवीने कमी केलाय आणि आता आपण मासे मस्त उलटे करून घेऊ. मासे मस्त मित्रांनो अजून 5-10 मिनिटामध्ये रेडी होऊन जातील आपले मासे.
मासा लगेच शिजवणार.
त्याच्यावरून रवी आता झाकण ठेवू, म्हणजे झाकणाने वाफेवरती चांगले मासे रेडी होतील. आपले मसाले पण चांगले शिजतील असं म्हणजे मला रेडी होतील मसाले, म्हणजे खाण्यासाठी टेस्ट पण चांगले लागेल. मग मसाले कच्चे नको राहायला का नाही?
थोडं ना उलटा केला.
नाही केलं कर ना. मस्त तर झाकण ठेव आता. तर मित्रांनो आता आपण डायरेक्ट मासे आहेत ना 5-10 मिनिटांनी उतरून घेऊ, म्हणजे आपले मासे रेडी होतील.
मसाला शिजून जा.
या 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 कर. बाबा
आलंच मासं तर नाही आलं.
आलं काय नाही बाबा दिसती ना. आलत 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 मासा आलत.
आलं.
सक्सेस झाला ह्या वेळेस.
अरे ते चिलाप्या तिकडे.
बाबा मला तर खरं खरं वडून घेतलेला. तर मंडळी आपण मस्त आता ना जोडून काढलोय.
हे पण कसं तुला ओढलेला लागेल पाहिलेला लागेल.
डायरेक्ट खरखर आलतो.
हो का मित्रांनो, पितोळी मासे आलेत. हो का,
ना तसं नको ना करू.
अरे चालत नाही, मग कसा करायचा? हां हां, जास्त नाही आलं रे. ठीक आहे. तर मंडळी फायनली आपले मासे आहेत ना रेडी झालेत. आणि आपण आहे ना मित्रांनो झोळण घातलं होतं, तर झोळणामध्ये आपल्याला काही जास्त मासे नाही भेटले. तर चला आता मासे टेस्ट करून बघू कसे झाले ते. मित्रांनो नेक्स्ट टाईम काहीतरी नवीन आपण बनवून बघू, झोळणच बनवू पण काहीतरी नवीन बनवून बघू, त्याच्यामध्ये आपल्याला मासे भेटतील असं काहीतरी बनवू आपण. मसाले पण मस्त रेडी झालेत. तर बघू आता टेस्ट करून कसं झाले ते. तर मित्रांनो बांगड्याला जास्त काटे नसतात, त्याच्यामुळे ना इझिली असं आपण काढू शकतो. या असे एक काटा असतोय तो.
तसं ना.